आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
मग एकंदरीत पाहिलं आपण की एकनाथरावजी खडसे हे भारतीय जनता पार्टीच्या वाटेवर आहेत, उद्या यांचा प्रवेश होण्याची शक्यता आहे, काय सांगाल?
आपल्या माध्यमातून किंवा प्रिंट मीडियाच्या माध्यमातून मी बघितलं की नाथाभाऊ भारतीय जनता पार्टीच्या वाटेवरती आहे. पण मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीने त्यांना जो त्रास दिलेला आहे, वैयक्तिक त्रास, मग ते त्यांच्या जमीन भोसरी जमीन प्रकरण असो किंवा त्यांच्या जवयाला जेलमध्ये टाकण्याचा प्रकार असो किंवा त्यांच्या मंदाताई काकूवरती गुन्हे दाखल करण्याचा प्रकार असो, इतका त्रास भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी दिल्यामुळे मला असं वाटतं की ते भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोडून जाणार नाही. आणि गेले तरी आज जो मान सन्मान त्यांना शरदचंद्र पवार गटामध्ये आहे तो भारतीय जनता पार्टीमध्ये मिळणार नाही. कारण जिल्ह्यातच त्यांचे गिरीश भाऊ महाजन असतील किंवा मंगेश पाटील असतील किंवा मुक्ताईनगरचे आमदार चंदूभाऊ पाटील असतील, त्यांचा त्यांना विरोध आहे. आत्ताच बरे भुसावळ शहरातून बी त्यांना बराच विरोध आहे. काही दिवसापूर्वीच एकनाथराव खडसे यांचे पुतळे सुद्धा या भुसावळ शहरात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जाळलेले होते. आणि अशा परिस्थितीमध्ये आता ते कुठल्या परिस्थितीमध्ये एका व्यासपीठावर येतील आणि पुन्हा जनतेला भारतीय जनता पार्टीला मतं द्या असं मतं मागतील. त्यामुळे मला असं वाटतं की ते भारतीय जनता पार्टी जाणार नाही. ते शरदचंद्र पवार ज्यांनी त्यांचं पुनर्वसन, राजकीय पुनर्वसन केलं त्यांच्यासोबत राहतील असं माझं वैयक्तिक मत आहे.
जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा आहे.
HK style, HK style.
बोला जय भीम जय भीम जय भीम, बोला जय भीम जय भीम जय भीम, बोला जय भीम जय भीम जय भीम, बोला जय भीम जय भीम.
बोला जय भीम, जय भीम, बोला जय भीम. नका समजू आम्हा कमजोर, आम्ही भीमाची सारी पोर. सरकार येईल कोणी, सरकार येईल कोणी, भीमशक्तीचं बाजू पाणी, भीमशक्तीचं बाजू पाणी.
HK Style, HK Style.
हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून. नाव गाजतया जगभर बाबासाहेब आंबेडकर. रेल्वेच्या त्या इंजिनवर बाबासाहेब आंबेडकर. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून.
माईला देऊन जोडी ग, रमा माईला देऊन जोडी ग.
बाबू राजेशाही सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा.
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए. क्या बताऊं उनकी मैं कहानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी. क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी.
क्या बताऊं मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी.
माझ्या भीमराया.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया.
सुभेदार रामजीचा रत्न घे चौदाव, सुभेदार रामजीचा रत्न घे चौदाव. डोळे भर भरून किती किती का पहाव, डोळे भर भरून किती किती का पहाव. दुर्मिळ गाव लागा जणू मोती शिंपल्यात, दुर्मिळ गाव लागा जणू मोती शिंपल्यात. तुलबी तुला भीमाई अंगाई गीत गात.
HK Style.
बाळा जो जो रे जो, बाळा जो जो रे जो.
HK Style. HK Style.
100 नंबरी सोन महूच्या मातीत, 100 नंबरी सोन महूच्या मातीत.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी.
आज पौर्णिमेच्या राती हिरा दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई. भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. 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 जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा आहे.
HK style, HK style.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई. भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव. तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, हे तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव. पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, त्यात लोकशाहीची सर, त्यात लोकशाहीची सर. हिंदच्या डोईवर,
DJ Vaibhav in the mix.
हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर, हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला.
आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, ज्यात लोकशाहीची सर, ज्यात लोकशाहीची सर, हिंदच्या डोईवर.
DJ Vaibhav in the mix.
हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर, हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर.
ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
मन माझं गेलंय आनंदून, आज मन माझं गेलंय आनंदून, माझा गुण
HK Style.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची. ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.